उल्हास बांगर आणि काय ह्यांना बघणार आहे.
सुहास मोरे.
या देशात लोकशाही आहे, कायद्याचं राज्य आहे. त्याच्यामुळे अशा प्रकारची भाषा करणारा उमेदवार त्याला जनतेने जागा दाखवली पाहिजे. सुभाष आप्पा घरत भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, उल्हास बांगर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, सुहास मोरे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पक्षाचं काम करतो म्हणून कोणी धमकी देत असेल तर निश्चितपणाने <clears throat> त्याची गंभीरपणाने हा विषय घेतला जाईल. ह्याला अशा प्रकारे भाषा वापरणारी माणसं निवडणुकीला उभी राहतात, हे दुर्दैव आहे लोकशाहीचं. मला कोणाचं नाव घेऊन कोणाला मोठंही करायचं नाही. तुम्हाला ही भाषा पटते का? माझ्या कानावर हे पण आलं की कोण जिल्हा परिषदला कसं निवडून येते असं पण कुठेतरी भाषण केलं. हे काय मतदार म्हणजे काय मंडलिक आहेत का आपले? मतदार हा कोणाचाच मंडलिक नाही. लोकशाहीमध्ये सगळ्यात मोठा ताकदवर अधिकार कुठला असेल तर ते मतदान आहे. आणि प्रत्येक मतदाराला कुठे मतदान द्यायचा त्याचा अधिकार आहे. म्हणजे माझं काम करणार नाही म्हणून मी तुम्हाला बघून घेईन अशा प्रकारची भाषा करणाऱ्या लोकांना निश्चितपणाने जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय जनता स्वस्थ बसणार नाही. अशा प्रकारे मतं मागताना मी पहिल्यांदाच बघतोय. आपल्याकडे काय बिहारसारखी परिस्थिती आली, आता उत्तर प्रदेश आपल्याला बोलता येत नाही. उत्तर प्रदेशमध्ये कायदा सुव्यवस्था कशी आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण लोकांसमोर आणल्या पाहिजेत. ही अशी छोटी क्लिप येऊन चालत नाही, तुम्ही याची बातमी केली पाहिजे. ह्या गोष्टीची बातमी होत नाही कसं चालेल असं?
तुमची प्रतिक्रिया पाहिजे होती साहेब, त्याच्यानंतर बातमी होती.
असं याचीच बातमी करायला पाहिजे होती. हे काय दादागिरीची भाषा झाली? मतं मागणं आहे की दादागिरी करणं आहे? म्हणजे दादागिरी करून मतं मागणं. 10 वर्ष झाली मी खासदार आहे, 2.5 वर्ष झाली मी मंत्री आहे, मी कधी अशी भाषा केली नाही. माझी भाषा सभ्यतेचीच असते आणि खरी असते. बरं काय सुभाष आप्पा घरचं घर चालवतो, उल्हास बांगरचं घर चालवतो, सुहास मोरेचं घर चालवतो. ते मेहनत करतात, त्यांची त्यांची मेहनत करून ते कमवतात, खातात. त्यांना दम देणं म्हणजे काय हे मी तरी अजिबात सहन करणार नाही. याची अतिशय गंभीर दखल घेतली जाईल. माझ्या सहकार्यांना जर असं कोणी करत असेल तर निश्चितपणाने हे स्वीकारार्ह बिलकुल नाही. मी आपल्या माध्यमातून मुरबाडच्या जनतेला आवाहन करीन की आता फक्त उमेदवार आहे तर ही भाषा आहे, तिकडे काय काय केले बघून या जाऊन. म्हणून जनतेने लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान केलं पाहिजे.
साहेब, सातत्याने आता हा झाला सांबरे साहेबांचा वाद.